करवीर, पन्हाळा व गगनबावडा तालुक्यातील सर्व कृषी अधिकारी यांचे समवेत करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी बैठक घेतली. सदर बैठकीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे उर्वरित पंचनामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना आमदार चंद्रदीप नरके यांनी दिल्या. शासनाच्या खरीप हंगामामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध योजनेअंतर्गत सोयाबीन, भुईमुंग, भात, नाचणी आदी पिकांची बियाणे वाटप लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवण्यासाठी प्रशिक्षण आणि प्रत्यक्षात त्या बाबींचा अवलंब करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत गावनिवडीबाबत व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेच्या पात्र प्रलंबित प्रस्तावांबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीला करवीर तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील, पन्हाळा तालुका कृषी अधिकारी काव्यश्री घोलप, गगनबावडा तालुका कृषी अधिकारी RB Gaikwad, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक पराग परीट, सुंदर माने, निखिल कुलकर्णी, विश्वजित पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.